सर्वप्रथम माझा सर्वांना नमस्कार.
तेच
नाव नील दादासाहेब कोरडे आहे. मी इयत्ता चौथी ब मध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव नूतन विद्या प्रसारक मंडळ इंग्लिश मीडियम स्कूल आहे. मी माझ्या शाळेच्या ग्रंथालयातून सावित्रीबाई फुले यांच्या चरित्रावर आधारित एक पुस्तक घेतले. त्यातील शिक्षणा काय त्यातील प्रसंग वाचून मला आवड झाली. मुलीच्या श मुलीच्या शिक्षणासाठी केलेले प्रयत्न समजले. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी एटीन थर्टी वन झाला. सातारा जिल्ह्यात त्यांच्या गावी झाला. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह झाला. त्यांच्या पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले असे होते. वि विवाहानंतर ज्योतिबा यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. दोघांनी इसवी सन एटीन फोर्टी एटमध्ये बुद बुद काय
पुण्यातील.
पुण्यातील बुधवार पेठेत मुलींसाठी न पहिली शाळा उघडली. स सावित्रीबाईंनी समाजातील बालविवाह, केशवपण, सतीप्रथा या वाईट प्रथांना विरोध केला. भा सावित्रीबाई फुले यां या भारताच्या पहिल्या मु महिला शिक्षिका होत्या. क्षेत्रातील महिलांना प्रोत्साहन देणाऱ्या फुले या यांना कोटी कोटी प्रणाम. कोटी कोटी. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडले सर्व संसार, सोडले सर्व घरदार.
बाप्पा, तुम्ही तर म्हणले होता खालीपासून.
Thank you.